Welcome to our channel Swad Masti. नमस्कार, मी अश्विनी स्वाद मस्ती या रेसिपी चॅनलवर तुमचं स्वागत करते. बाप्पांच्या आगमनाची तयारी सगळीकडेच चालू झाली आहे, तर आपणही बाप्पांना आवडणारा नैवेद्य बनवूया. तर आज आपण बनवणार आहोत खुसखुशीत तळणीचे मोदक. हे मोदक आठ ते दहा दिवस सहज टिकतात. तुम्ही बघू शकता किती सुरेख मोदक तयार झाले आहेत. मोदकाच्या पारीसाठी लागणारे पीठ आपण अगोदर भिजवून घेऊ. त्यासाठी एका ताटात मी अर्धी वाटी मैदा, अर्धी वाटी बारीक रवा घेतला आहे. त्यात चिमूटभर मीठ टाकले. मीठ व्यवस्थित मिक्स केल्यानंतर त्यामध्ये एक ते दीड चमचा गरम तुपाचे मोहन घालून घेऊया. तूप गरम आहे म्हणून अगोदर चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊ. नंतर हाताने तूप पिठाला व्यवस्थित लावून घेऊ. तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे पीठ आणि तूप एकत्र करत आहे. अशा पद्धतीने तूप सर्व पिठाला लागले जाते. आता या पिठाचा आपण गोळा करून घेऊ. अशा पद्धतीने गोळा झाला म्हणजे तूप अगदी प्रमाणात आहे. नंतर थोडे थोडे पाणी घेऊन पीठ भिजवून घ्यायचं आहे. हे पीठ जास्त घट्टही भिजवायचं नाही, कारण यात रवा आहे, त्यामुळे आपण चपातीला भिजवतो तसं मऊसर पीठ भिजवून घ्यायचं आहे आणि अर्धा तास बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता सारणासाठी कढईमध्ये मी एक चमचा साजूक तूप घेतला आहे. त्यात थोडी खसखस टाकून घेतली. ती खसखशीला कमी गॅसवर भाजून घ्यायचं आहे. नंतर त्यात एक वाटी खोबरं टाकलं आहे. हे मी सुकं खोबरं घेतलं आहे. आता खोबरं व्यवस्थित परतून घेऊया. खोबरं परततानाही गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे, नाहीतर खोबरं करपू शकतं. खोबरं व्यवस्थित परतल्यानंतर त्यात अर्धी वाटी गूळ टाकून घेतला आहे. आता हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हे मिश्रण जास्त शिजवायचं नाही. गूळ आणि खोबरं व्यवस्थित मिक्स झालं की गॅस बंद करायचा. त्यानंतर त्यात थोडीशी वेलची पूड टाकून घेऊया. आता हे सारण तयार आहे. अर्ध्या तासानंतर या पिठाला आपण व्यवस्थित मळून घेऊया. तुम्ही बघू शकता पीठ किती छान भिजलं आहे ते. आता या पिठाचा एक गोळा घेऊन त्याची चपाती लाटून घेऊया. अशा प्रकारे चपाती लाटायची आहे. चपाती जास्त जाड ठेवायची नाही.
वाटीच्या सहाय्याने गोल गोल पाऱ्या करून घेऊया. या पद्धतीने पाऱ्या केल्यावर आपला वेळही वाचतो आणि पाऱ्याही एक समान होतात, म्हणजे मोदकही आपले सारखे होतात. आता पारीला कळ्या पाडून घेऊ. तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे कळ्या पाडत आहे. अशा पद्धतीने कळ्या पाडून घेतल्यानंतर त्यात आपण सारण भरून घेणार आहोत. सारण व्यवस्थित भरल्यानंतर आपण हळूवारपणे मोदक बनवायचा आहे. मोदक बनवताना कळ्या एकाच दिशेने करायच्या आहे आणि मोदक हळूवारपणे बंद करायचा आहे. तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे मोदक करत आहे. मोदक गोल होण्यासाठी त्याला हातावर थोडंसं गोल गोल फिरून घ्या आणि आपला छान मोदक तयार आहे. अशाच पद्धतीने मी तुम्हाला अजून एक मोदक दाखवते. याच पद्धतीने आपण बाकीचे मोदकही तयार करून घेणार आहोत. कळ्या जेवढ्या छान येतील तेवढाच मोदक सुबक दिसतो. सर्व मोदक झाल्यावर आपण मोदक तळून घेऊया. आता इथे मी कढईत तेल गरम करून घेतलं आहे. हे तेल जास्तही गरम करायचं नाही. मीडियम टू लो फ्लेमवर हे सगळे मोदक तळायचे आहेत. मोदकांचा थोडासा कलर चेंज झाल्यावर त्याला आपण पलटून घेऊयात. थोड्या थोड्या वेळाने मोदक खालीवर करत राहायचे, म्हणजे ते सगळ्या बाजूने सारखे तळले जातात. मोदक छान सोनेरी रंगावर तळून घेऊया. तुम्ही बघू शकता किती छान सोनेरी रंग आलेला आहे. आता आपण हे मोदक काढून घेऊया. तर तयार आहेत आपले खुसखुशीत तळणीचे मोदक. तर या गणेश चतुर्थीला हे मोदक नक्की बनवा आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.